मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो थोडी भाषणं करून आवाज थोडा बसला थोडा समजून घ्या आणि मी आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा द्यायला आलोय खरं म्हणजे आदरणीय नड्डाजी मी आपंबई मे बेलापूर मे से स्वागत करता हूं, आपका अभिनंदन करता हूं। बेलापूर मतदारसंघातील माझ्या लाडक्या बहिणीसाठी हा लाडका भाऊ मैदानात उतरलेला आहे काळजी करू नका मंदाताईची हॅट्रिक निश्चित आहे करायची ना हॅट्रिक चेंडू पार बाउ्री पार घालवायचं आहे घालवणार ना, ना।, ना। सगळ्यांनी ठरवलंय आपलं ठरलंय मंदाताईंची हॅट्रिक अरे मनु नड्डा जी आप आए हैं लेकिन आपको 23 तारीख को भी फिर से आने का मैं न्योता देता हूँ निमंत्रण देता हूँ कि तेईस को इस महाराष्ट्र में एक हमारी महायुति की बड़ी जीत होगी और यह महायुति फिर से राज्य में पूर्ण बहुमत से यह महायुति की सरकार आएगी तेईस तारीख को शाम को बड़ा आनंद होगा जल्लोश होगा उत्साह होगा और इसमें हम सब लोगों को शामिल होना है जेपी नड्डा जी पिछले 40 सालों से राजनीति में है भाजपा का भाजपा के मुख्यालय में बैठकर भी उनका ध्यान पूरे देश पर रहता है उनका नाम है नड्डा जी और अब हमारे चुनाव प्रचार आखिरी दौर चल रहा है और अब जबकि नड्डा जी ने महाराष्ट्र में अपना अड्डा जमा लिया है तो महायुति का विजय पक्का है क्योंकि बहुत समय दिया उन्होंने आदरणीय मोदी जी ने दिया आदरणीय गृह मंत्री जी ने दिया है कई मंत्रियों ने यहां पर महाराष्ट्र के चुनाव को प्राथमिकता दी हुई है और महाराष्ट्र एक प्रगत देश राज्य है ये महाराष्ट्र देश का ग्रोथ इंजिन है और इसलिए महाराष्ट्र को यहां इस चुनाव में हमें जीतना बहुत ही जरूरी है और इसलिए मैं ये कहूंगा नड्डा जी प्रधानमंत्री जी का संदेश लेकर आए अगर आपको चाहिए विकास और प्रगति तो महाराष्ट्र में फिर से एक बार लाइए महायुति नड्डा जी मैं आपको यह बता दूं कि हमारी बेलापुर जी की कैंडिडेट जो है मंदा जी मात्री मातरे हमारे बड़े लीडर हैं बड़े डैशिंग हमारी लाडली बहना है वो जो करती है खुले आम लोगों के लिए हमारे जनता के लिए जो भी किया जनता के लिए खुद के लिए कुछ नहीं किया है और इसलिए उनका यह लोकप्रियता जो है ये सही माने में ये मंदा ही हमारी फ्रायर ब्रांड लीडर है पण आपला आवाज आणि आपला ब्रँड फक्त लोकांसाठी त्या वापरत आल्या स्वतःसाठी कधी त्यांनी कुठलंही काम आणि कुठल्याही प्रकारचा स्वार्थ साधला नाही आज संध्याकाळी प्रचाराची रंधमाळी थांबेल सगळं शांत होईल तसं बघायला गेलं तर ही शेवटची प्रचारसभा आहे आणि प्रचाराच्या निमित्ताने मी संपूर्ण महाराष्ट्र पालता घातला आहे सगळ्या देश जिल्ह्यामध्ये मी फिरलो पण मी एक वातावरण पाहिलं की लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडका शेतकरी लाडकी उच्च शिक्षण घेणारी मुलगी वयश्री योजना ज्येष्ठ कामगार सगळ्यांनी ठरवले की कधी विस्तारी येते आणि कधी महायुतीला मतदान करतोय हे त्यांनी ठरवून टाकलेलं आहे हे आपल्यासाठी चांगलं आहे मी घरात बसणारा मुख्यमंत्री नाही मी पायाला भिंगरी लावून या राज्यभर फिरणारा मुख्यमंत्री आहे घरात बसून कोमट पाणी पिया फेसबुक लाईव्ह करा हे सांगणारा मुख्यमंत्री नाही फेस टू फेस काम करणारा लोकांमध्ये जाणारा लोकांशी संवाद साधणारा लोकांची दुःख ऐकून घेणारा मुख्यमंत्री आहे मेरी आवाज सुनो म्हणणारा मुख्यमंत्री नाही जनता की आवाज सुनने वाला मुख्यमंत्री हु इसका गर्व है और सिर्फ फक्त टोमने मारायचे टोमण्या शिवाय काय दुसरी येत नाही टोमने मारत मारत अडीच वर्ष घालवले सगळे प्रकल्प बंद पडले अटल सेतू झाला नसता पोस्टल झाला नसता समृद्धी झाला नसता मेट्रोल झाला नसता एयरपोर्ट या सग काम ब्रेकर दिला नड्डा जी सब काम को रोक दिया ये, ये एयरपोर्ट हम कर रहे हैं, उसमें भी रोक लगा दी अटल सेतु को रोक लगा दी कौस्टल को लोग रोक लगा दी जल के को रोक दिया सिंचन प्रकल्प को रोक दिया मराठवाडा वाटर ग्रेड को, को रोक दिया मेट्रो को रोक दिया, को रोक दिया। मेट्रो थ्री मुझे बोले इंक्वायरी लगाओ मैंने कहा इंक्वायरी लगाऊंगा तो दस साल और ये प्रोजेक्ट पीछे जाएगा दस हजार के बीस हजार हो जाएंगे ये लोगों की जनता के जेब के पैसे जाएंगे मैं नहीं करूंगा और मैंने नहीं किया और नहीं किया स्टे नहीं दिया इसलिए मोदी जी के हाथों से उसका उद्घाटन हो गया आज बारह से तेरह लाख लोग ट्रेवल कर रहे हैं अरे मनोर म्हणून बाळासाहेब ठाकरेजी कहते ते कार्यकर्ता घर मे नाही कार्यकर्ता लोकांच्या दारात शोभून दिसतो म्हणून आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम केला शासन आपल्या दारी पाच कोटी लाभार्थ्यांना फायदा झाला पाच कोटी लाभार्थी का पहिले लाभ नव्हते का योजना नव्हत्या सगळं होतं परंतु सरकारी काम सामने थाम कटकट नको मन सोडे अभी कलेक्टर मध्य रेस ला ली तुजा जिल्त है कितने लाभार्थी आपके पास है उसकी लिस्ट बनाओ सबने लिस्ट बनाई कॉम्पिटिशन हो गया एक छत के नीचे सबको लाभ का वितरण हो गया और पांच करोड़ ये महाराष्ट्र की जनता ने शासन अपने दारी का फायदा उठाया है ये सरकार का काम है ये सरकार का जिम्मा है और इसलिए हम इतना ही कहेंगे मैं कहता हूं ढाई साल में महाविकास आघाड़ी सरकार ने जो काम किए है और दो सवा दो साल में महायुति ने सरकार ने काम किया है होने दो दूध का दूध पानी का पानी आप बताओ आपने क्या किया है हम बताते हमने क्या किया है एक, तक एक, एक विकास के लाभ सगले बंद पड़े काम सुरू के लिए दूसरी कड़े उद्योग कल्याणकारी योजना के मुख्यमंत्री माजी लड़की बहन योजना के लिए मैं संगा कि खात्या पैसे आने हाथ करा है बगा ए देखो इतनी मेरी बहिनाओं के खाते में पैसे गए इनका जलन हुआ पेट दर्द होगा उनको बोले ये चुनावी जुमला है हे झुटी घोषणा आहे पैसे नाही पैसे येणार नाही म्हणून तुम्हालाही वाटलं होतं फक्त निवडणुकीत आम्ही घोषणा केली पण आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो दोन महिने दोन हप्ते तुमच्या खात्यात आले कि लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या लवकर लवकर काढून घ्या नाहीतर सरकार काढून घेईल अरे सरकार देणार आहे घेणार नाही ये देना बैंक है लेना बैंक नहीं जो पहले बैठे थे पहले हफ्ते लेने वाली सरकार हफ्ते लेके जेल में जाने वाली सरकार थी हमारे सरकार हफ्ते हमारी बहनों के खातों में भरने वाली सरकार है पांच हफ्ते हमने भर दिए हमें मालूम था नवंबर में ये लोग आड़े आएंगे ये बिल्ली आड़े आएगी विपक्ष कहेगा आचार सीता लग गई है इसलिए हमने अक्टूबर में ही नवंबर के पैसे दे दिए हमारे बहनाओं को और मैं कहता हूँ अभी जैसे 20 तारीख को मतदान होगा 20 तारीख ल मतदान ताबड़तोबिसम्बर जे पैसे तुम चात जमा होना हा शब्द हमका कोर्ट में भी गए लोग इस योजना को बंद करने के लिए कोर्ट मुंबई ने एक तमाचा मार दिया उनको भागो या बोले नागपूर गए ये, ये योजना बंद करने के लिए अभी हमारी योजना हमको पूछते पैसे से लाएंगे कुठून आणणार पैसे आता तुम्ही तीन हजार रुपयाची योजना काढली कुठून आभारातून आणणार फसवायचं आहे खोट घोषणा करायची आहे मतं मिळवायची आहेत पण आम्ही तसं नाही आम्ही जे बोलतो ते करून दाखवतो हे संवेदनशील सरकार आहे जेव्हा आम्ही ठरवलं एक लडकी लखपती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सिलेंडर तीन मोफत मुलीला उच्च शिक्षण मी आणि माझी दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी दादा आम्ही ठरवल्यानंतर निर्णय घेतला निर्णय घेतला एका मुलीने नड्डाजी एक लडकीने आत्महत्या की थी आत्महत्या की थी वो इंजिनिअरिंग मे पड रही थी और आधी फीस वो भर नहीं पा रही थी उसके माता पिता आधी फीस सरकार भर रही थी दो बजे रात को डेढ़ को मैंने टीवी पे न्यूज देखी मैंने कहा हमारी सरकार में हमारी सत्ता में अगर एक लड़की इंजीनियरिंग बनने के लिए इंजीनियर बनने के लिए पढ़ाई कर रही है और उसको आत्महत्या करनी पड़ी मैं उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटिल जी को कहा ये सत्ता का क्या फायदा है ये राज्य का क्या फायदा है हमारे सरकार में अगर मेरी बेटी आत्महत्या करती है पढ़ाई के लिए तो उसी रात हमने निर्णय लिया जो इंजीनियर डॉक्टर वकील एमबीए फाइनेंस जो भी करना है उसका पूरा खर्च सरकार उठाएगी पूरा खर्च सरकार उठाएगी ये हमारी सरकार है संवेदनशील सरकार है इसलिए हमने महायुती का वचन नामा किया है ये तो सिर्फ टेलर है पिक्चर अभी बाकी है हैले पहिल्या याच्यात लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं तो पंधराशे वर ठेवणार नाही आता आम्ही पंधराशे चे एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय घेतला शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला बारह हजार मोदी जी चेह अपले सह बारह पंद्रह हजार देने का निर्णय या को सोएगा रोटी कपड़ा मकान देने का निर्णय हमने लिया है ज्येष्ठो को सीनियर सिटीजन का पेंशन पंद्रह सौ से इक्कीस सौ करने का निर्णय हमने लिया है उसके साथ पच्चीस लाख लोगों को रोजगार देने का निर्णय हमारी सरकार ने लिया है यह पहिली सरकार है देश में जो प्रशिक्षण जो जो इंटर्नशिप करने के बाद जो देती है, छे जार, जार, दस जार, ये देने वाली पहिली सरकार कधी बघितलं होतं तुम्ही माझ्या लाडक्या बहिणींना मी विचारतो आतापर्यंत एवढ्या वर्षामध्ये तुमच्या खात्यात एक रुपये तरी आला होता आला होता आणि माझ्या लाडक्या भावांना विचारतो कधी नव्हता पण तुम्हाला प्रशिक्षण घेतोय अंगणवाडी सेविका अशा सेविका पंधरा हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि लाडक्या बहिणींना विरोधक म्हणतात लाडकी बहीण ती दिली सुरक्षित बहिण द्या आमच्या लाडक्या बहिणींना सुरक्षित ठेवण्यासाठी पोलीस दलात आम्ही पंचवीस हजार महिला पोलिसांची भरती करण्याचा निर्णय घेतला बदलापूर केस आपल्याला माहित आहे ऑन द स्पॉट डिसिजन झाला लगेच त्यालाही म्हणाले पोलिसांनी कसा गोळीबार केला अरे पोलिसांवर गोळीबार करतो आणि पोलिसांनी काय बघायची भूमिका घ्यायची मग म्हणाले असते का बंदुका का शो साठी ठेवल्यात म्हणजे इकडून पण वाजवायचं तिकडून पण वाजवायचं पण माझ्या या महाराष्ट्रामध्ये लेकी बाळी भगिनींवर कोणी वाकडी नजर करेल अन्याय अत्याचार करेल तर त्याला फाशीची शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही हे आमच्या सरकारचं काम आहे आणि म्हणून वीज बिलात देखील आपण तुम्हाला दिलासा देतोय तीस टक्के सवलत तुमच्या वीज बिलामध्ये देण्याचा निर्णय पण आपल्या सरकारने घेतलेला आहे आणि म्हणून या अशा योजना आहेत आणि म्हणून हे देणार सरकार आहे घेणार नाही आज मला आपल्याला सांगतो मी पूर्ण राज्यभर फिरतोय सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आहे सगळीकडे परसेप्शन आहे माहिती सरकार पाहिजे मला सांगा अडीच वर्षापूर्वी जर या सरकारचा महाविकास आघाडी सरकार, सरकार ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले ज्याने हो शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधली भारतीय जनता पार्टीच्या पाठीत खंजेर खुपसला या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेशी विश्वासघात केला दोन हजार एकोणीस ला कुणाबरोबर सरकार स्थापन व्हायला पाहिजे होत शिवसेना भाजपाचं सरकार व्हायला पाहिजे पण बाळासाहेबांनी ज्याला विरोध केला काँग्रेसला विरोध केला त्या काँग्रेस बरोबर सरकार स्थापन करून त्यांनी स्वतःची खुर्ची स्वतःचा मोह सांभाळला आणि म्हणून एकनाथ शिंदेने धाडस केलं आणि सरकार बदलून टाकलं या राज्यात माहितीचं सरकार आणलं जर मला सांगा सरकार बदललं नसतं तर लाडक्या बहिणींना पैसे मिळाले असते लाडक्या भावाना योजना मिळाली असती लाडक्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं असतं त्यांचं वीज बिल माफ झालं असतं वयश्री योजनेत पैसे मिळाले असते माझ्या मुलींचं उच्च शिक्षण झालं असतं असत झालं कारण हे अँटी डेव्हलपमेंट विजन ठेवून काम करणारे लोक आहेत विकास विरोधी विकासाचे मारेकरी त्याने एक तरी काम सांगावं आता पण सांगतात आमचं सरकार आलं की आम्ही हे करू आम्ही हे बंद करू ते बंद करू आमक बंद करू चालू काय करणार ते सांगा अरे सरकार आल्यावर तुम्ही चालू केलं पाहिजे हे काम करू ते काम करू असं म्हटलं पाहिजे म्हणतात या सर्व योजना ज्या महायुतीने केल्यात त्याची आम्ही चौकशी करू जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू कोणाला धमक्या देत आहे अरे एकनाथ शिंदे अशा पोकळ धमक्याना घाबरत नाही एकनाथ शिंदेला नडायला मनगटात ताकद लागते आणि मला हलक्यात घेऊ नका मला हलक्यात घेतलं म्हणून सरकार पलटी टांगा पलटी घोडे फरार करून टाकले दोन हजार बावीस ला आणि मग कोणाला आहे एकनाथ शिंदे संघर्षातून पुढे आलाय आंदोलनातून पुढे आलाय आणि म्हणून एक एक तुम्ही माझ्या लाडक्या बहिणी भावांसाठी शेतकऱ्यांसाठी उद्या जेलमध्ये जायची वेळ आली ते एकनाथ शिंदे एकदा नाही दहा वेळा जेलमध्ये जायला तयार आहे तुमच्यासाठी पण मला माहित आहे तुम्ही त्यांचा सत्तेचा मार्ग बंद केलेला सत्तामध्ये येऊ शकत नाहीत कारण गरीब असणाऱ्यांना सत्ता मिळत नाही कर ना काम करणाऱ्यांना सत्ता मिळते आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपला बेलापूर नवी मुंबई हा महायुतीचा बाले किल्ला आहे इथे मंदा म्हात्रे आपले अधिकृत उमेदवार आहेत मंदा म्हात्रे अधिकृत उमेदवार आहेत माझ्या सर्व शिवसैनिकांना पण सांगतो भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रवादीच्या आरपीआयच्या कार्यकर्त्यांना सांगतो कोणी कोणाची दिशाभूल करेल याचा मला सपोर्ट आहे त्याचा मला सपोर्ट आहे आमचा कुणाचाही सपोर्ट कुणालाही नाही फक्त मंदाताई मात्रे यांनाच आणि म्हणून या बेलापूर मतदारसंघामध्ये मंदाताई सारखी आपली लाडकी बहीण निवडून आली पाहिजे ना तुमचं काम झालं पाहिजे ना तुम्हाला कामात सेवा मिळाली पाहिजे ना मंदाताईने मला जे जे काम सांगितलं मी ते सगळं केलं हॉस्पिटल केलं तुमचं महाराष्ट्र भवन केलं काय काय जे मताताई बोलली ते सगळं मी केलं एकही काम मंदाताईचं बाकी ठेवलं नाही आणि आता सांगतो पुढच्या पाच वर्षात मंदाताई जे जे काही मागतील ते ते महायुती सरकार दिल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो आपण येत्या वीस तारखेला आपली निशानी आहे कमळ आपली निशानी आहे कमळ किती नंबरला आहे दोन नंबरची निशाणीचं बटन आपल्याला दाबायचं आहे दोन नंबर निशाणी बटन दाबून मंदाताईना ना आपल्याला निवडून आणायचं आहे बाकी किशोर वगैरे कुठे आहे शिवसैनिकांना मी सांगतो नाटा फाटा काटा बिटा काय नाही इथं नाटा फाटा काटा नाही त्याला कायमचा बाटा दाखवायचा आहे टाटा करायचा आहे आणि म्हणून इथं फक्त मंदाताई मंदाताई म्हणजे मंदाताई अरे ज्याला आम्ही मोठं केलं ज्यांना आम्ही ताकद दिली ते लोक बैमानी करायला लागले तर त्यांची जागा शिवसैनिक त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून मंदाताईच्या विरोधात तुम्ही लढताय गाठ एकनाथ शिंदे बरोबर आहे एवढं लक्षात ठेवा सरकार तर आमचं येणारच आणि ज्यानी ज्यानी बैमानी केली आहे ज्यानी ज्यानी गद्दारी केली आहे त्यांचा एकेकाचा एक हिशोब एकनाथ शिंदे घेतल्याशिवाय राहणार नाही हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून मंदातही चिंता करू नका तुमच्या मागे लाडका भाऊ जिंदा आहे आणि नड्डा साहेब आलेत आता राष्ट्रीय अध्यक्ष आलेत चिंता करायची नाही तुमचा विजय पक्का आहे आप आपल्याकडे आजचा दिवस उद्याचा दिवस आहे या दोन दिवसात आपल्याला मंदाताईचा लीड जो आहे मंदाताई जिंकणार आहे पण मंदाताईचा लीड आपल्याला वाढवायचं आहे हे मी तुम्हाला सांगायला आलोय आणि कुठं काय करायचं असेल ते मला सांगा एका रात्रीत हा एकनाथ शिंदे काय करू शकतो हे महाराष्ट्राने पाहिलेला आहे म्हणून तुम्ही आपलं कमाल निशानी बटन दाबा वीस तारखेला माझ्या लाडक्या बहिणीना विनंती आहे तुम्ही माझं एक काम करणार कराल लाडके भाऊ करतील लाडक्या बहिणींनी फक्त आपल्या घरी गेल्यानंतर एकच सांगा आम्ही आमच्या लाडक्या भावाला एकनाथ शिंदेला भेटून आलोय त्यांनी सांगितलंय माईका लाल ला, आला कोणी आला तरी सुद्धा लाडकी बहीण बंद होऊ देणार नाही ही योजना बंद होणार नाही आणि हे सांगा मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या बहिणीचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे लाडक्या भावाचा विजय मंदाताईचा विजय म्हणजे या मतदारसंघातल्या लोकांचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय आणि मंदाताईचा विजय म्हणजे आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा साहेबांचा विजय एवढं सांगा मी सांगतो तेवीस तारीख गुलाल उधळायची फटाके आतशबाजी करायची सगळ्यांनी तयारी ठेवा हा एकनाथ शिंदे तुमच्या आनंदामध्ये सामील व्हायला तिकडे आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द देतो धन्यवाद धन्य। जय हिंद जय महाराष्ट्र